संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे उपस्थित राहण्याकरता करता लातूर ते मुंबई ट्रेन हाऊसफुल होत आहे. आपल्यासोबत काही मान्यवर उपस्थित आहेत. दादा, कुठून आला तुम्ही आणि कुठं चाललात?
अंबाजोगाईहून आलो, आता आता मुंबईला निघालो. अंबाजोगाई आता लातूरच्या ट्रेनमध्ये पाय ठेवायला जागा नाही, पण लोक आता एकमेकावर बसून, एकमेकाच्या अंगावर बसून, अंगावर झोपून, पण मुंबईला गेल्याशिवाय राहत नाहीत आता लोक.
राहुल भैया, तुम्हाला काय वाटतंय?
ह्या जो जरांगे पाटलांनी लढा केला त्याला सर्वसामान्य लोक प्रति प्रचंड प्रतिसाद मिळतो. न भूतो न भविष्यती हा लढा आणखीन एकदा होणार आहे आणि हे संपूर्ण विजय घेतल्याशिवाय परत येणार नाही असा हा लढा आहे.
लातूरचे स्टेशन आम्ही बघ पाहतो, एकही डबा शिल्लक राहिला नाही, हाऊसफुल होत आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
काय वाटतं भाऊ? भाऊ, तुम्हाला काय वाटतंय? काय वाटतंय तुम्हाला?
जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार, जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार.
हा
आता आरक्षणाशिवाय वापस नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतो देत नाही? अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
दादा दादा तुम्ही कुठून आलात?
आम्ही अंबाजोगाईहून निघालेलो आहोत. आमच्यासोबत ओबीसी बांधव निघालेले आहेत. मराठा बांधवाला एकच विनंती आहे, ओबीसी बांधव निघतायत, आपण हे निघा.
अच्छा, काय वाटतं बंधू तुम्हाला?
हो, काय ना, चांगलं आहे ना आरक्षण.
तुम्ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्यामध्ये संघर्ष योद्धा आंदोलन यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालात, एक ओबीसी बांधव आहात आपण, काय वाटतंय आपणास?
हो हो, ओबीसी बांधव शंभर टक्के आरक्षण मिळणारच.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
हो.
एक मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो.
मुंबई मुंबई येथे आझाद मैदान या ठिकाणी पोलिसांनी भलेही जरांगे पाटलासोबत आलेल्या गाड्याचा ताफा जरी थांबवला असला तरीही लातूरहून मुंबईकडे असंख्य मराठा बांधव खचाखच भरून मुंबईत पोहोचलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आझाद मैदानात ही सर्व कंपनी जाणारी आहे. एक मराठा लाख मराठा संपूर्ण मराठा बांधव मुंबई आझाद मैदानात आता थोड्याच वेळात पोहोचत आहे. Ambajogai Darshan Latur. Ambajogai.
लढेंगे जीतेंगे,
लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज जरांगे पाटलांनी चार महिन्यापूर्वी सरकारला एक इशारा दिला होता किंवा आम्ही एकोणतीस तारखेला एकोणतीस ऑगस्टला आम्ही एकोणतीस ऑगस्टला आम्ही मुंबईच्या आझाद मैदानावर येऊन धडक देणार आहोत. मनोज जरांगे पाटलांनी म्हणल्या म्हणल्याप्रमाणे अंतरवाली सराटी सत्तावीस तारखेला मुंबईसाठी कूच केली आणि त्या कूचमध्ये लाखो बा जे मराठा समाज बांधव आहेत ते लाखोच्या संख्येने, कोटीच्या संख्येने म्हणता येईल, कोटीच्या संख्येने त्यांच्या एका हाकेवर पूर्ण मुंबईकडे रवाना झालेले आहेत. जे सरकारनं अल्टिमेटम दिलं होतं की पाच हजार लोकच मुंबईमध्ये येऊ दिले जातील, पाच हजारचा आकडा तो दोन दिवसापूर्वीच मराठा समाजानं ओलांडला. सत्तावीस तारखेपासून आझाद मैदान आझाद मैदानावर आज आज एकोणतीस तारखे एकोणतीस तारखेपर्यंत एक प्रकारची गर्दी बघायला मिळते. आज जर तुम्ही बघितलं तर नव्वद नव्वद शंभर शंभर किलोमीटरच्या ज्या रांगा आहेत रस्त्यानं लागलेल्या, ह्याची आरक्षणाची दाहकता ह्या रांगातून किंवा आता इथं जो आझाद मैदान ओव्हरफ्लो झालेला आहे, सगळे रस्त्यामध्ये मराठा समाजच दिसत दिसत आहे. सगळं भगवं वादळ मुंबईमध्ये जे धडकलेलं आहे त्याच्यावरून सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आता मुंबई गॅजेट, हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू करून सर्वसामान्य मराठा समाजाला न्याय देण्याची ही गरज आहे आणि एवढी दाहकता ओळखून मराठा समाजाला न्याय द्यावा एवढी आम्ही मागणी करतात.
एक मराठा, एक मराठा.